Hi, good morning. तर बघा, सकाळी सकाळी आत्ता वाजले साडेसहा वाजल्यात आणि मी उठले होते सव्वा सहाला उठले आणि पाणी ठेवलं गॅसवर की एक चार पाच मिनटं पाणी तापलं आणि पाणीच गेलं, म्हणजे आपलं सिलेंडर संपलं. मग थोडं कोमट झालं होतं, तसंच म्हणलं दीदीला घे अंगावर घे, नाही का तेवढंच. तर दीदीने आंघोळ केलं, आत्ता थंड पाणी प्यायला लागले, शाळेत जायचं तिला, तर आवरायला लागले, शाळेत जायचं म्हणून थंडच पाणी प्यायला लागले. आणि सिलेंडर सकाळी सकाळी संपला ना, आणि एक्स्ट्रा सिलेंडर पण भरलेलं नाही आहे. आणि मी म्हटलं नाही का पिवळा बटाटा करावा, तर बघा बटाटे शिजू घातल्या त्याच्यात एक दोन, आणि हे तिला उत्तप्पा बनवा म्हणून नाही का हे काल रात्री भिजू घातलं होतं तांदूळ आणि हे त्याचं लगेच मिक्सरमध्ये नाही का तिच्यासाठी थोडंसं करून पण ठेवलं, लगेच एक दोन डोसे बनवून देईल पटमनी. आम्ही काही इन्स्टंट करतो लगेच. तर सिलेंडर संपलं सकाळी सकाळी, सगळंच गोंधळ. आता काय म्हटलं, आता काय दीदीला आता चहा पण नाही बघा, चहा पण नाही पाजत आता तिला, तसंच पाठवते बिन चहाचं. लेकराला नुसतं पाणी दिलं, कोमट पण पाणी नाही, थंडगार पाणी दिलं. सिलेंडर नसले की लय गोंधळ बाबा, आहे का नाही. चला बघा दीदी चालली, टाटा मग
बाय.
आता काय करायचं हिला नाही, दीदीला म्हटलं शाळेतला भात खा, आहे का नाही, शाळेत भात पेटतो, चहा पण नाही बघा, काय नाही आज चहा नाही, काय नाही, काय नाही. आता उठलं पाणी पण नाही, जाऊ दे. आता सिलेंडर कसं आणावं, काय करावं, काय समजेना झाले. आता तुम्ही म्हणा सिलेंडर त्यात काय संपल्या भरलेलं आणायचं. आता हे अचानकच गेले, आता सिलेंडरला पैसे तरी कुठून आणावं, बघू तर आता काहीतरी अरेंजमेंट करावं लागेल. लय सकाळी सकाळी आज बाई.